सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या यूट्यूब चॅनलला मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध कृषी उत्पन्न बाजार समिती आपल्या हातील कांदे बाजार भाव. त्यापूर्वी आपण जर चॅनलला नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून रोजचे आपल्याला कांद्याचे बाजारभाव बघ बघता येईल. चला तर मग जाणून घेऊया आपल्या हातील पहिली बाजार समिती. पहिली बाजार समिती आहे पुणे. पुणे लोकल कांदा आवक होती वीस हजार सहाशे शहाऐंशी क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार चारशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार रुपये. तर कमाल दर मिळाला दोन हजार सहाशे रुपये. पुढची बाजार समिती आहे कोपरगाव. लाल कांदा आवक होती सहाशे चाळीस क्विंटल. किमान दर मिळाला नऊशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार नऊशे पन्नास रुपये. तर कमाल दर मिळाला दोन हजार शंभर रुपये. पुढची बाजार समिती आहे धाराशिव. लाल कांदा आवक होती ब्याऐंशी क्विंटल. किमान दर मिळाला आठशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार रुपये. तर कमाल दर मिळाला तीन हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा. आवक होती पाच हजार क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार पाचशे रुपये. तर कमाल दर मिळाला तीन हजार दहा रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर नारायणगाव चिंचवड. आवक होती सहा क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार सातशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार रुपये. तर कमाल दर मिळाला दोन हजार पाचशे दहा रुपये. पुढची बाजार समिती आहे राहता. आवक होती दोन हजार दोनशे एक्कावन्न क्विंटल. किमान दर मिळाला चारशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार एकशे पन्नास रुपये. तर कमाल दर मिळाला दोन हजार आठशे रुपये. पुढची बाजार समिती आहे सातारा. आवक होती तीनशे त्रेचाळीस क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार आठशे रुपये. तर कमाल दर मिळाला दोन हजार सहाशे रुपये. पुढची बाजार समिती आहे नेवासा घोडेगाव. लाल कांदा आवक होती सहा हजार सहाशे पंचावन्न क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार दोनशे रुपये. कमाल दर मिळाला दोन हजार सहाशे.